मित्रांनो नमस्कार. आज कुंभमेळ्यामध्ये अनेक भाविकांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला अशी बातमी वाचली. प्रशासनाच्या वतीने तीस जणांचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलेलं आहे, परंतु नंतर एक अठ्ठावन्न लोकांचा आकडा आला आणि अशी आशंका आहे की हा आकडा वाढत वाढत शंभर एकच्या तरी घरामध्ये जाईल. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे, हृदय पिळवटून टाकणारी अशी ही घटना आहे. कारण एवढ्या पवित्र आणि चांगल्या कामाला गेल्याच्या गेलेल्या लोकांच्यावरती अशी वेळ यायला नको होती. परंतु हे असं जे संकट येतं की ज्याच्यामध्ये अशा पवित्र ठिकाणी किंवा देवदेवाला गेलेल्या लोकांच्यावरती असं मृत्यूचं संकट येतं, अशी ही काही पहिली घटना किंवा ही पहिली वेळ नाही आहे. अशा अनेक घटनांचा अनुभव अनेक धर्मांच्यामध्ये लोकांनी घेतलेला आहे. जसं की मागे केदारनाथला एकदा प्रलयामुळे अनेक लोकांचा मृत्यू झाला होता. तसंच बऱ्याचदा मक्का मदिनाला सुद्धा जे लोक जातात तिथेही चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोकांचा मृत्यू होत असतो. आणि कालही कुंभमेळ्याला दुर्दैवाने म्हणजे आज ही घटना घडली. खरं तर आपण पाहिलं तर गर्दी हे त्याचं एक मुख्य कारण आहे. लोक त्या क्षणाचं पावित्र्य किंवा त्या प्रसंगाचं महत्त्व किंवा महात्म्य हे गृहीत धरून त्या ठिकाणी जातात. म्हणजे आपण या वेळेला तिथं असलं पाहिजे किंवा गेलं पाहिजे, बारा वर्षाच्या नंतर परत हा प्रसंग येईल किंवा आपल्याला ही संधी मिळेल, मग आता आपण गेलं पाहिजे. लोकसंख्याही वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे जिथंही कुठे आपण धार्मिक स्थळं पाहतो त्या सर्व धार्मिक स्थळावरती आजकाल गर्दीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. लोक श्रद्धाळू झालेत असं म्हणावं आपण का काय म्हणावं कधी कधी मला कळत नाही. कारण पहा, आपण आता जी लोकं आज याच्यामध्ये मृत्युमुखी पडली त्यांच्या कुटुंबासाठी तर हा दुःखाचाच क्षण आहे. त्यांच्या जीवनातनं एक व्यक्ती म्हणा किंवा काही कुटुंबातले कदाचित दोन तीन व्यक्तीही याच्यामध्ये गेलेले असण्याची शक्यता आहे. ती तर माणसं गेलीच ना, ती आता काही परत येणार नाही आहेत. मला खूप दिवसांपासून आणि प्रामाणिकपणे वैयक्तिकरित्या असं वाटतं की गर्दीच्या वेळी आपण देवाला जातच जाऊ नये. आता उदाहरणच सांगतो मी तुम्हाला. तुळजापूरला असं म्हणतात की मंगळवारी किंवा शुक्रवारी जावं, त्या दिवशी खूप गर्दी असते. महादेवाला सोमवारी गर्दी असते, शनी मंदिरला शनिवारी गर्दी असते. मला असं वाटतं की वार हे काही देवानी निर्माण केलेले नाही आहेत. देवानी काळ निर्माण केला आणि त्या काळाला एका वेळापत्रकात बसवण्याच्यासाठी, आपल्या दैनंदिन जीवन आपलं सुकर करण्याच्यासाठी माणसांनी ही वार तयार केले. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा इंग्रजीमध्ये मंडे, ट्यूजडे, वेनसडे, हे जे काही वार तयार केले गेले हे आपल्या स्वतःच्या सोयीसाठी आपण एका वेळापत्रकामध्ये आयुष्य जगावं याच्यासाठी तयार केले. देवाने वार नाही तयार केले, देवाने दिवस नाही तयार केले. चांगला दिवस, वाईट दिवस हे देवाने नाही तयार केले. देवाने काळ तयार केला आणि त्या काळाला आपल्या सोयीप्रमा सोयीच्यासाठी म्हणून, याच्यात काही वाय वाईट नाही. शेवटी वेळापत्रक कुणालाही मांडावंच लागतं. आपण त्याला एका वर्ष, महिने, आठवडे, दिवस याच्यामध्ये प्रहर आपण याच्यामध्ये त्याची मांडणी केली की जेणेकरून दैनंदिन जीवन जगताना आपली सोय व्हावी. पण असं नाही देवानी सांगितलं की माझ्याकडे मंगळवारी आलात, असं नाही जगदंबा म्हणाली की तुळजाभवानी असं नाही म्हणाली की मंगळवारी किंवा शुक्रवारीच माझ्याकडे आलात तरच मी तुम्हाला पावेन की तरच मी तुम्हाला दर्शन देईन. मग जे लोक हे दोन वार सोडून जातात ते काही श्रद्धाळू नसतात का? किंवा देवीची कृपा त्यांच्यावरती कमी होते का? किंवा देवीची त्यांच्यावरती अवकृपा होते का की तू बाबा मंगळवार आणि शुक्रवार सोडून आलास माझ्याकडे म्हणून? किंवा महादेवाला जर आपण सोमवारी नाही गेलो, शनिवारी गेलो तर महादेव आपल्यावरती थोडीच रुसतो की अरे तू माझा वार चुकून आलास म्हणून. असं काहीच नसतं. ह्या आपला मनाचा खेळ आहे, ही आपल्या मनाची धाव आहे, आपल्याला ते वाटतं म्हणून आपण तसं करतो, नाहीतर देवानी ईश्वराने हे आपल्याला असं काहीच सांगितलेलं नाही आहे. आणि खरं सांगतो, आपणच म्हणतो की देव सगळीकडे आहे, मग तिथे काय आहे आणि इथे काय नाही याचं उत्तरसुद्धा आपण स्वतःला आपल्याला देता आलं पाहिजे. हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कधीही कुठेही गेलेलो नाही. आता मी पन्नाशी ओलांडली आहे माझी, परंतु ते केदारनाथ, ते काय वैष्णवदेवी वगैरे मी अजिबात जात नाही. मला भीतीच वाटते. मग ते गाड्या कशा जातात आपण बघा, इतकूच इतकुशेक ते रस्ते, किती मोठा धोका आहे. गाडी दरीत कोसळलेली आपण पाहतो, माणसं मरून जातात, आपण डोळ्यांनी ते सगळं पाहतो आणि माझ्यावरती अशी वेळ येणार नाही हे विश्वासाने आपण जातो. हे चुकीचं आहे. म्हणजे डोळ्यांनी जे दिसतं, जे पाहतो, इतरांवरती जो प्रसंग येतो तो आपल्यावरती येऊ शकणार नाही कशावरून. त्याच्यामुळे मी कधीही असा जीव धोक्यात घालून देवदेव मी करत नाही. माझी ईश्वरावरती श्रद्धा आहे, मी आस्तिक माणूस आहे. रोज सकाळी स्नान केल्याच्या नंतर परे पहिले वडिलांना, नंतर आईला, नंतर देवाला नमस्कार करणारा माणूस आहे. एक दिवसही मी खंड पडू देत नाही. पण तो ह्याच्यासाठी मला कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी मी लातूरमध्ये सुद्धा कुठल्याही मंदिरात जात नाही. म्हणजे मी पाहतो बरेच लोक गुरुवारी दत्त मंदिरला जातात, शुक्रवारी साई मंदिरला जातात किंवा बालाजी मंदिरला जातात, शनिवारी शनी मंदिरला. मी अजिबात जात नाही, कधीच गेलो नाही. आणि मला त्याची आवश्यकताच वाटत नाही मुळामध्ये, की माझी जर ईश्वरावरती श्रद्धा असेल, माझ्या आत्म्यापासून जर मी ईश्वराची प्रार्थना केली असेल तर ईश्वर त्याची कृपा माझ्यावरती ठेवेल. आणि परत सांगतो, शास्त्र आहे की ईश्वर तुमच्यासोबत राहिला की एकच गोष्ट होते की तुम्ही सुखाने मातत नाहीत आणि दुःखाने खचत नाहीत, त्याच्या पलीकडे काहीच होत नाही. देव जरी तुमच्यासोबत राहिला तरी तुम्हाला सुखदुःखाला सामोरं जावंच लागतं, संकटांना आणि आनंदांना सामोरं जावंच लागतं. नाहीतर श्रीकृष्ण समोर असताना अर्जुनाला पुत्रवियोगाला सामोरं जावं लागलं असतं का? नाही, तरी जावं लागलं ना. अर्जुनाला पुत्रवियोग वियोगाला सामोरं जावं लागलं कृष्ण सोबत असून सुद्धा.
आणि जो पुत्र ज्या पुत्रवियोगाला अर्जुन सामोरं गेला तो त्याचा पुत्र तो होताच, पण श्रीकृष्णाचा भाचा होता. तरीही या दुःखाला त्या दोघांनाही सामोरं जावं लागलं. एवढंच झालं की त्या दुःखाने अर्जुन खचला नाही, तो पुन्हा उठून उभा राहिला आणि त्याने महाभारताचं दिग्विजयी युद्ध त्या ठिकाणी लढलं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या ह्या भ्रामक कल्पना आहेत किंवा अशा आहेत की इथं गेल्याने हे होतं, इथं तिथं गेल्याने ते होतं, ही जागा पवित्र आहे, ही जागा अपवित्र आहे, म्हणजे असं आपण म्हणण्याचं आपण कोण हे ठरवणार आहे? सगळ्या जागा तर ईश्वरानेच निर्माण केल्यात, पण आपण कोण हे ठरवणार आहे की हे पवित्र आहे आणि हे अपवित्र आहे, किंवा हे जास्त पवित्र आहे आणि कमी पवित्र आहे? मी सांगतो, आपल्या आत्म्या इतकी पवित्र जागा ह्या जगात कोणती नाही. आणि हा जो आत्मा आपल्या शरीरामध्ये दिलेला आहे तो ईश्वराने दिलेला आहे. आत्मा हेच आपलं मंदिर आहे आणि आत्मा हेच आपलं पावित्र्य आहे. या आत्म्याचं पावित्र्य जी जी माणसं जपतात ते एक प्रकारे पूजाच करत असतात, ते एक प्रकारे ईश्वराची सेवाच करत असतात, ते एक प्रकारे ईश्वराची प्रार्थनाच करत असतात. त्याच्यामुळे आपण सत्य स्वीकारलं पाहिजे की खरंच सत्य काय आहे आणि देव कुठं आहे. आणि आपण देवदेव करताना किंवा आपली अस्तिकता जपताना, जसं की मी आस्तिक आहे, मी आपल्याला पहिलेच सांगितलं, जपताना आपण हे पाहायला पाहिजे की आपण आपला प्राणपणाला लावून देवदेव करण्यामध्ये काय हासिल आहे किंवा काय त्या गोष्टीला अर्थ आहे, याचं खरंच उत्तर आपण आपल्या मनापासून स्वतःला दिलं पाहिजे. तुम्ही असंही म्हणाल, आता बऱ्याचशा माझे काही मुस्लिम मित्र आहेत, ते मक्का मदिनाला गेला, एक मित्र माझा मित्र गेला होता, मित्र म्हणला अरे कशाला गेला, दरवर्षी वाचतो ऐकतो की चेंगराचेंगरीमध्ये तीनशे लोक मेले, चारशे लोक मेले, तू कशाला गेला तिथं, कशाला रिस्क घ्यायची आपण, असं मी त्याला सहज म्हणून गेलं. तो मला म्हणाला की नाही, तिथं गेल, तिथं ज्या लोकांना मृत्यू येतो त्यांना जन्नत मिळते. मला सांगा, कोण जन्नत बघितली आहे, स्वर्ग कोणी बघितला आहे? जे आपलं आत्ताचं आयुष्य आहे ना, हाच स्वर्ग आहे. आणि याला स्वर्ग बनवण्याच्यासाठी म्हणून आपला आपण आपला आपलं आयुष्य आपण कारणीला घातलं पाहिजे. आपण ज्या घरात राहतो, आपल्या जवळची माणसं असतील, समाज असेल, या सगळ्यांना आपण जे आहे त्या सगळ्यांना स्वर्ग बनवणं हेच आपल्या आयुष्याचं ध्येय असलं पाहिजे किंवा तशा पद्धतीचा प्रयत्न हा आपण त्याच्यामध्ये केला पाहिजे. आता तो म्हणाला जन्नत मिळते. बऱ्याच जणांना असं वाटतं की अशा पवित्र ठिकाणी जर आपल्याला मृत्यू आला तर आपल्याला स्वर्ग लाभतो किंवा भाग्यवंतांना असा मृत्यू, भाग्यवंतांच्या नशिबात असा मृत्यू होतो. मी खरंच सांगतो, असं काही नसतं. मला सांगा, कुणाचाही मृत्यू हा भाग्यवंत कसा असू शकेल? तो नैसर्गिक आला त्याला मी भाग्यवंत म्हणेल. जसे आमचे आजोबा झोपलेले होते, ऐंशी वर्ष वय होतं, झोपलेले होते, माणूस पाय दाबत होता आणि त्याच प्रक्रियेमध्ये त्यांचा आत्मा त्यांच्या शरीराला सोडून निघून गेला. त्याला सुखाचं मरण म्हणतो, त्याला मी भाग्यवंताचं मरण म्हणतो. पण ज्या ठिकाणी चेंगराचेंगरी होणार आहे, ज्या ठिकाणी गर्दी असणार आहे, ज्या ठिकाणी जीवाचा धोका आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हाताने मृत्यूला जवळ कराल आणि त्याला भाग्य भाग्यवंतांचा मृत्यू म्हणून मनाचं समाधान करून घ्याल, याला कसं आपण चांगलं म्हणायचं किंवा माझ्यासारखा माणूस याला कसं खरं मानेल?
नाही का? एक प्रकारची ही आत्महत्याच आहे. मला सांगा, मृत्यू अटळ आहे, मृत्यू आला की माणसाला जावंच लागतं, असं सुद्धा या प्रसंगाचं समर्थन अनेक लोक करू शकतात. म्हणून काय आपण काय पन्नास मजली इमारतीहून उडी मारतो का, किंवा रेल्वेच्या समोर जाऊन आपण झोपतो का? नाही. तसंच माझं म्हणणं असं आहे की अशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणून गर्दी जास्त होऊ शकते, जीवाचा धोका होऊ शकतो, चेंगराचेंगरी होऊ शकते, अशा ठिकाणी किंवा प्रलय येऊ शकतात किंवा गाडी दरीत कोसळू शकते, अशा धोकादायक ठिकाणी आपण जाऊ नये. आपण देवदेव करायला त्या ठिकाणी जाऊ नये, आपण टाळावं. जितकं म्हणून आपण देव आपल्या मना आत्म्यापासून देवदेव करू, त्याला आपण प्रार्थना करू आणि वार चुकवून जा. ज्या आपण देवाला जायचं आहे ना, त्याचा जो गर्दीचा वार आहे ना तो चुकून जा. देव बिचारा काही म्हणत नाही, उलट त्याला आनंद होतो की माझा भक्त माझ्याकडे निवांत वेळ गाठून आलाय. त्याची आपली भेट होते, आपल्या गप्पा होतात, त्यालाही आपल्याला विचारता येतं की बाबा देवा कसं आहे तुझं, सगळं बरं आहे का, कसा आहेस तू, कधीतरी त्यालाही आपण विचारावं ना. नाहीतर नेहमी आपण आपलंच रडगाणं त्याच्याकडे गातो, हे पाहिजे ते पाहिजे, हे दे ते दे, मला ह्याचा त्रास आहे, ह्याच्यातून मुक्ती दे, त्याच्यात त्या, हे सगळं आपण त्याला नेहमीच मागतो. कधीतरी त्याची आपण आस्थेवाईकपणे चौकशी करावी की देवा तू बरं आहेस का. मी खरं सांगू का, ईश्वर माझा मित्र आहे, देव आहे ना माझा मित्र आहे आणि मी त्याला त्याच्याशी मित्रासारखंच वागतो नेहमी. आजपर्यंत मी त्याला काहीही मागितलेलं नाही. जेव्हाही देवाच्या पुढे जातो, दोन हात जोडतो, त्याला त्याचे आभार मानतो की ईश्वरा तू इतकं सुंदर आयुष्य मला दिलंस, तू मला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, तू अजून मला काय द्यावं, तू फक्त माझ्यासोबत राहा. जे अर्जुनाने श्रीकृष्णाला मागितलं ना, अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाले की तू माझ्यासोबत राहा. जेव्हा दुर्योधनाने अर्जुन श्रीकृष्णाला भेटायला गेले, दुर्योधनाने सेना मागितली कृष्णाची आणि अर्जुनाने कृष्णाला मागितलं की तू सोबत राहा. मी एक्झॅक्टली तेच ईश्वराला मागतो, हात जोडतो आणि त्याला म्हणतो देवा तू माझ्या सोबत राहा, तू सोबत राहा, बाकी जे व्हायचं ते होईल. तू सोबत असशील तर मी सुखामध्ये मातणार नाही आणि दुःखामध्ये खचणार नाही. देव आपल्यासोबत असण्यासारखं भाग्य अजून काय असू शकतं. ह्याच्या पलीकडे ईश्वराला आजवर कधीही काहीही न मागितलेला मी माणूस आहे. आणि मी कधीही गर्दीच्या ठिकाणी किंवा ज्या वाराला ते देवाचं सो कॉल्ड महत्त्व आहे त्या वाराला त्या देवाला कधीच जात नाही. मी मंदिरातच जात नाही मुळामध्ये. माझे कर्म हेच माझं मंदिर आहे. श्रीकृष्णाने जे सांगितलं त्या नीतीवरती माझा विश्वास आहे की कर्म करा, आणि ते कर्म मी आजपर्यंत करत करत आलेलो आहे. तुम्हालाही सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जिथं म्हणून तुमच्या जीवाला धोका असेल कृपया त्या ठिकाणी त्यावेळेला त्या देवाला तुम्ही जाऊ नका. कारण तुम्ही गेल्यानंतर तुमच्या मागं जे उरतं ना ते अत्यंत न संपणारं दुःख आहे, जे की तुमच्या कुटुंबियांच्या भाग्याला येतं. तुम्ही जर नवरा असाल तर तुमच्या पत्नीच्या भाग्याला येतं, तुमच्या लेकरांच्या भाग्याला येतं, तुमच्या आईवडिलांच्या भाग्याला येतं. तुम्ही जर स्त्री असाल तर तुमच्या नवऱ्याच्या भाग्याला येतं, तुमच्या लेकरांच्या भाग्याला येतं. त्याच्यामुळे हात जोडून कळकळीची विनंती की अशा ठिकाणी कृपया जाऊ नका. भाग्यवंतांचा मृत्यू वगैरे काही नसतो, मृत्यू हा मृत्यू असतो. आणि आपण इतकं सुंदर आयुष्य सोडून काळाच्या अगोदर का जायचं आणि आपल्या मागच्या माणसांना एक अतिशय तीव्र असं दुःख किंवा अशी ही वेदना सहन करायला आपण आपल्या माघारी का सोडायचं? त्यांच्या नशिबाला हे दिवस का आणायचे? हे न संपणारं दुःख असतं. रोज आठवण येते, रोज त्रास होतो, रोज डोळे पाणावतात. अशा या दुःखाला दुःखात आपण आपल्या आप्तस्वकीयांना का आणायचं? आपल्या जवळच्या लोकांना का आणायचं? कृपा करा अशा ठिकाणी खरोखर जाऊ नका. ईश्वर सगळीकडे आहे आणि तुमचा आत्मा हेच मंदिर आहे आणि तुमचा आत्मा हेच देव आहे. धन्यवाद.